कर्नाटक राज्य ग्राम प्रशासकीय अधिकारी मध्यवर्ती संघ तलाठी यांच्या वतीनं आज सोमवार दिनांक दहापासून बेळगाव तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनाला सुरुवात झाली आहे. हाताला काळ्या पट्ट्या बांधून मुका आंदोलनात तलाठी सहभागी झाले होते. तलाठी पदाच्या अधिकाऱ्यांवर महसूल संबंधित कामासोबत पीक सर्वेक्षण तसेच आयोजनाची जबाबदारी देण्यात आल्याने कामाचा बोजा वाढला असून हा कामाचा बोजा कमी करावा या मागणीसाठी बेमुदत आंदोलन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर आजपासून या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शहरासह ग्रामीण भागात तलाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून बेळगाव जिल्ह्यात सातशे पन्नासहून अधिक तलाठी कार्यरत आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तलाठी अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. त्यानंतर मंत्र्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतलं, परंतु मागण्या मान्य न झाल्याने पुन्हा एकदा हे आंदोलन करण्याचा निर्णय संघटनेने घेतला असून तलाठी पदाच्या अधिकाऱ्यांची सामूहिक रजेचे अर्ज दिल्यानंतर या आंदोलनाला सुरुवात झाली आहे, अशी त्यांनी माहिती दिली.
दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अ, कर्नाटक राज्याद्यंत आम्ही एक अ, आंदोलन करायचे आमचे राज्याध्यक्षांनी ठराव घेतलेले आहे. त्यामुळे सगळे आम्ही इथे मिळून आहे. अ, गेले दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर तीसला आम्ही एक अ, कर्नाटक राज्याला एक हे दिलतो, एक निवेदन दिलतो. आमचे काही हे आहेत, मागणी आहेत, ते मागणी पूर्ण झाले नाहीत आहे. दिल्यानंतर आम्ही अनिर्दिष्ट अवधी बेमुदत आम्ही स्ट्राईक केलतो. त्याच्यानंतर काय झालं की अ, आमचं बेमुदत हे केल्यानंतर सरकारने मला बोलून काय सांगितलं, तुमचं काय मागणी द्या म्हणून मागणी मी दिलो. आम्ही मागणी दिल्यानंतर मागणी दिल्यानंतर मागणी देऊन आता काय तर सहा महिने पाच सहा महिने झाले. त्या मागणीला एक त्यांनी काय केलं, एक कमिटी करून अ, लवकरात लवकर आमचं सगळं मनवी आमचं काय मागणी सगळं पूर्ण करतो म्हणून सांगितले. अजूनपर्यंत चार पाच महिने गेलं तरी आमच्या मागणीला त्यांनी काय स्पंदना केले नाही आहे. मेन मेन म्हटलं तर आता एक नवीन काढल्यात की पावती आंदोलन म्हणून एक आंदोलन काढल्यात. पावती आंदोलन म्हटलं तर आता सगळं आम्ही आता कोण वा मेल्यानंतर वारसा करतो की ते सगळं मोबाईलमध्ये कर म्हणतात त्यांनी, ते आम्ही ते करू शकत नाही. ते त्यांना लई प्रॉब्लेम बी आहेत. ते सगळं काय ते प्रॅक्टिकल प्रॉब्लेम ते त्यांनी आता ते करायचं लई मुश्किल आहे. कुणाचं बी हे केलं तर आणि ते लई पुढच्या काळात.